नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे. खरं तर डॉक्टर संपदा मुंडे हे नाव कानी पडताच आपल्या मुलीबद्दल प्रचंड स्वप्न बाळगणाऱ्या, आपल्या मुलीवर प्रचंड प्रेम करणाऱ्या आईवडिलांच्या मनामध्ये चर्र केल्याशिवाय राहत नाही. कारण फलटण इथं डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या जरी म्हणत असले तरी कुटुंबियाने केलेल्या आरोपानुसार एक हत्या म्हणूया आपण झालेली आहे. आणि या प्रकरणानं आज महाराष्ट्र सगळा एकदम खळबळून जागा झाला आहे. कारण ही गोष्ट केवळ संपदा आणि तिच्या कुटुंबापुरती मर्यादित नाही आहे, तर ही गोष्ट समाजामध्ये ज्या मुलींच्याबद्दल आजचे आईवडील प्रचंड मोठं स्वप्न बाळगतात आणि भविष्यात तिचा आनंद, तिचं स्वप्न साकार व्हावं यासाठी प्रयत्न करतात, त्या सर्व आईवडिलांना चिंतेत टाकणारी गोष्ट आहे, अस्वस्थ करणारी ही गोष्ट आहे. डॉक्टर संपदा मुंडे खरं तर बीड जिल्ह्याची कन्या, अतिशय सामान्य गरीब कुटुंबातली आणि आपल्याला माहिती सामान्य कुटुंबातली मुलगी जेव्हा डॉक्टर बनते तेव्हा त्या कुटुंबामध्ये किती मोठा आनंद असतो आणि किती स्वप्न मोठी बाळगली जातात. सगळीकडे आनंद असतो, एक प्रचंड मोठा शून्यातून काहीतरी मोठं आपण कमवलं आहे असा तो आनंद असतो आणि तो संपदाच्याही आईवडिलांना नक्कीच होता. मात्र आज संपदा आमच्यात नाही आहे. याला कारणीभूत या महाराष्ट्राची, या देशाची जी प्रशासकीय व्यवस्था आहे ती असल्याचं आता जगजाहीर झालेलं आहे. यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झालेला आहे आणि त्यामध्ये विशेषतः प्रशासकीय यंत्रणेतील पोलीस अधिकारी असतील, प्रशासकीय यंत्रणेचे आरोग्य अधिकारी असतील आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राजकीय क्षेत्रातले लोकप्रतिनिधी किती भयंकर असतात हे पुन्हा एकदा इथंही सिद्ध झालेलं आहे. कारण या घटनेमध्येही त्या ठिकाणच्या एका खासदार आणि त्यांचे दोन PA यांनी या घटनेमध्ये जी या झालेल्या तक्रारीनुसार जी भूमिका त्यांची दिसून येते ही सुद्धा तितकीच चिंतनीय आहे. आणि म्हणून या ठिकाणी या कन्येला, खरं तर ती आता या जगात नाही आहे, परंतु किमान अशा घटना पुढे घडू नयेत. जे दोषी आहेत त्याच्यात, मग ते अधिकारी असतील किंवा इतर जे जे कोणी असतील, ज्या ज्या क्षेत्रातले लोक, राजकीय क्षेत्रातले अगदी खासदार निंबाळकरांसारखे लोक असतील आणि त्यांचे PA असतील, या सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे. जर ते म्हणत असतील आम्ही निर्दोष आहोत तर त्याची चौकशी झाली पाहिजे. मात्र ही चौकशी कशी झाली पाहिजे? आजपर्यंत आम्ही SIT खूप बघितल्या, काही झालं की SIT घोषणा होते, मात्र SIT आता जणू काही अशा घटनेचं एक घटना क्षमविण्याचं एक तंत्र किंवा शस्त्र बनलं की काय अशी भीती वाटू लागलेली. एक प्रामाणिक एक या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. कारण असं जर नाही झालं तर माहीत नाही पुढेही आणखीन किती संपदा याच कारणानं बळी जातील हे सांगता येत नाही. कारण एक वैद्यकीय शिक्षण घेतलेली उच्च शिक्षित मुलगी, जिच्या मनामध्ये प्रचंड मोठी स्वप्न आहेत, तिच्यावर जर अशी वेळ येत असेल तर बाकीच्यांनी काय करावं हाही प्रश्न येतो. आणि म्हणून याला सगळी यंत्रणा जी आहे ती प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय यंत्रणा ही दोषी असल्याचं प्राथमिकदृष्ट्या तरी या घटनेमध्ये दिसून येत आहे. आणि याच गोष्टीसाठी या कन्येला आणि तिच्या परिवाराला, तिच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता, लक्षात असू द्या, 28 ऑक्टोबर संध्याकाळी 7 वाजता म्हणजेच उद्या बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता एक भव्य कॅन्डल मार्च काढला जाणार आहे. आणि हा कॅन्डल मार्च केज बस स्थानकाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढला जाणार आहे. आम्ही केजवासियांना आवाहन करतो की आम्ही सर्व ज्या समाजाचे घटक आहोत त्या समाजात या संपदाला न्याय मिळवण्यासाठी आपण सर्वांनी या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी व्हावं. कारण यापुढचे लढे आता आम्हा सर्वांना एकत्रितपणे लढावे लागतील. कारण आपल्याला सांगायचं की राजकारण आणि प्रशासन हे एकत्र होऊन जर अन्याय करत असेल तर सर्व समाजाला एकत्र होऊन त्यांच्या विरोधात आता अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, हेही तितकंच खरं आहे. यामध्ये आपल्याला सांगितलं, काही मागण्या जरूर या कॅन्डल मार्चमधून केल्या जाणार आहेत. त्यामध्ये संपदाची जी या ठिकाणी आत्महत्या किंवा हत्या यापैकी जे काही शोधात कळेलच, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सर्व दोषींना या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे. त्याचबरोबर या घटनेची चौकशी महिला खास IPS IAS दर्जाच्या महिला ज्या SITमध्ये घेऊन त्यांच्यामार्फत ही चौकशी व्हावी अशीही या ठिकाणी कॅन्डल मार्चमध्ये मागणी करण्यात येणार आहे. आणि इतरही काही मागण्या आहेत त्या आपण केज तहसीलदारांना निवेदनाद्वारे देणार आहोत. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की पुन्हा एकदा मी सांगतो, बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता केज बसस्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा हा कॅन्डल मार्च निघणार आहे. आपण जरूर सहभागी व्हा आणि एका कन्येला न्याय देण्यासाठी आपला योगदान द्या. धन्यवाद.